जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधामधील नवविधा भक्ती बघताना आपण पादसेवन भक्ती पाहतोय. शब्द वाचल्यानंतर पहिल्यांदा वाटतं की पायांची सेवा करणं, सद्गुरूंचे पाय चेपणं वगैरे म्हणजे पादसेवन भक्ती. पण इतका त्याचा उथळ अर्थ नाही हे कालपर्यंतच्या निरूपणात आपण पाहिलंच आहे. पादसेवन भक्ती साध्य करण्यासाठी जर कुठली महत्त्वाची गोष्ट असेल तर ती म्हणजे संत संगती, आपल्या सद्गुरूंचा सहवास. सहवास हा अत्यंत महत्त्वाचा आहे, पण तो फक्त देहाच्या अंगानं नसून काया वाचा मने अशा वेगवेगळ्या पातळ्यांवर असतो, हेही आपण पाहिलं. सद्गुरू आपल्याला जो उपदेश करतात, जी साधना सांगतात, त्याचं आचरण महत्त्वाचं आहे. केवळ त्यांच्या बरोबर असणं म्हणजे साधना करणं नव्हे. अर्थात त्यांच्या नुसतं बरोबर राहून सुद्धा काही गोष्टी पदरात पडतात, हा भाग वेगळा. पण मुख्यतः सद्गुरूंचा वास हा त्यांनी केलेल्या उपदेशांमध्ये असतो. समर्थ आपल्याला सांगत होते की सद्वस्तू ही आपल्या इंद्रियांना गोचर नाही, म्हणजेच आपला आत्मस्वरूप आपण कळून घेण्यासाठी गेलो तर ते कळून येत नाही. डोळ्यांना दिसत नाही, कानांना ऐकू येत नाही, मनाच्या कक्षेमध्ये ते बसत नाही, बुद्धी आणि तर्काच्या कक्षेतही बसत नाही. यासाठी आपल्याला लागते सद्गुरुपदिष्ट साधना, आणि ती करणं म्हणजे पादसेवन भक्ती आहे. साधना करत असताना अनुभवाचा एक प्रांत येतो. जसं आपण समजा पुण्याहून मुंबईला जात असू तर वाटेत येणारी काही ठिकाणं आहेत, त्या ठिकाणांवरून लक्षात येतं की आपण योग्य रस्त्यावरती आहोत. आपल्याला जर दक्षिणेतील कुठलं तरी गाव लागलं तर समजायला हरकत नाही, आपली वाट चुकली. अनुभवांनी जसा अभिमान वाढण्याची शक्यता असते, तसंच अनुभव आपला मार्ग योग्य आहे की अयोग्य हेही निर्देशित करतो. पण काल आपण पाहिलं की परमार्थाचा अनुभव हा इंद्रियांच्या पलीकडे आहे. समर्थ काय म्हणत होते? अनुभव घेता संगत्याग नसे. म्हणजे तुम्हाला अनुभव येत आहे याचा अर्थ तुमचा संगत्याग झालेला नाही, देहबुद्धीचा निरास झालेला नाही. आणि पुढे ते म्हणाले, संगत्यागे अनुभव न दिसे. म्हणजे जर खरोखरच संगत्याग घडला तर मग अनुभव घेणाराच तिथे कोणी नाही. अनुभव घेणारा हा अनुभव रूप झाला, त्यामुळे मग तिथे अनुभवच नाही.
मग एकीकडे अनुभव तर येऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आणि दुसरीकडे अनुभव गरजेचा सुद्धा आहे, कारण आपली वाटचाल योग्य चालली आहे की नाही हे कळणं पण आवश्यक आहे. आणखी एक मुद्दा असा की जर साधकानं स्वतःच्या साधनेला पारखण्याचं ठरवलं तर तेही योग्य ठरणार नाही. gondavalekar maharaj म्हणतात, आपण समजा एखादं रोपटं लावलं आणि ते किती वाढतंय की नाही हे बघण्यासाठी रोज उकरून पाहायला लागलो तर ते रोप वाढेल का? स्वतःच्या साधनेचं स्वतःच परीक्षण करणं हे अशा अर्थानं योग्यही ठरत नाही. म्हणजे इथे विषय थोडासा नाजूक होतो. आपल्या साधनेकडं आपलं बारकाईनं लक्ष पण पाहिजे, त्याप्रती आपण तत्पर पण पाहिजे, शिवाय आपल्यामध्ये अभिमान येणार नाही याचीही काळजी पुरेपूर घेतली गेली पाहिजे. समर्थ म्हणतायत, या सर्व गोष्टी सत्संगतीमध्ये साध्य होतात. साधना कोणी कोणतीही करत असलं, कोणी नामस्मरण करील तर कोणी ध्यान करील, तरी त्या साधनेमागे हेतू काय असतो? आपल्या अहंकाराचा निरास होणे, आपल्या देहबुद्धीचा निरास होणे हाच, अन्य काही हेतू त्यामागे नाही. त्यामुळे साधनांचे प्रकार जरी बदलले तरी मुख्य उद्दिष्ट तेच राहते. त्यामुळे मग उद्दिष्टावरून साधनेची परीक्षा करता येते. असं पहा, समजा गुलाबाचं फूल सुगंधी आहे, तर सुगंध येत असेल तर त्या गुलाबाच्या फुलाला अर्थ आहे. सुगंध नसेल, नुसतेच दिसायला सुंदर असेल तर ते फूल खोटे आहे असा अर्थ होईल. याचा अर्थ आपण जर अध्यात्म साधनेमध्ये परमात्म प्राप्तीच्या मार्गावरती आहोत तर त्या खुणा आपल्यामध्ये दिसणं आवश्यक आहे, ज्यांना लक्षणे अशी संज्ञा आहे. लक्षणे अंगामध्ये दिसत नाहीत आणि एकीकडे म्हणतो साधना चालू आहे, याचा अर्थ तिथे काहीतरी चुकत आहे. gondavalekar maharaj म्हणतात, आपण व्यायामशाळेत जातोय, दुधाचा अगदी काजू बदामाचा रतीब आहे, पण प्रकृती मात्र हडकुळी आहे, याचा अर्थ कोणता तरी आजार आहे. म्हणजे आपण परमार्थ मार्गावरती जात असू, साधना करत असू, तर ती कुठेतरी लक्षणांनी प्रतिबिंबित होते आणि ही लक्षणे संत संगतीमध्ये कळून येतात. समर्थांनी संगत्याग आणि निवेदन, विदेहस्थिती, अलिप्तपण, सहज स्थिती, उन्मनी विज्ञान हे सप्तही एकरूप असं काल सांगितलं. सगळ्यांचा अर्थ एकच आहे असं समर्थ म्हणाले आणि पुढे ते काय म्हणतात पहा, याही वेगळी नामाभिधाने समाधानाची संकेत वचने सकळ काही पादसेवने उमजू लागे.
अवस्थांची अशा पद्धतीनं अनेक नावं आहेत, पण त्यामध्ये जो संकेत आहे, ज्या अनुभवाच्या खुणा आहेत किंवा लक्षणं आहेत, ती सगळी संत संगतीमध्ये कळून येतात. सकळ काही पादसेवने उमजो लागे असं ते म्हणतात. म्हणजे एक प्रकारे पादसेवन भक्तीने दोन गोष्टी साध्य झाल्या. एकतर भक्ती घडलीच, शिवाय संकेत खुणा लक्षात आल्यामुळे आपला मार्गही आपल्याला कळला की तो योग्य आहे की काही सुधारणेची गरज आहे. असं पहा, दोन गोष्टींना इथं महत्त्व होतं. एक म्हणजे आपला अभिमान तर गेला पाहिजे, पण उपासना योग्य मार्गावरून चालू आहे का नाही हेही कळलं पाहिजे. बरं, स्वतः स्वतःचं परीक्षण करणंही अयोग्य किंवा ते सामर्थ्यही आपल्यात नाही, ते तर आहे फक्त सद्गुरूंकडे. त्यामुळं असा प्रश्न निर्माण झाला होता की परीक्षण कसं होणार आणि अभिमानही दूर कसा राहणार. हा तिढा पादसेवन भक्तीने सुटतो, कारण सत्संगतीमध्ये अनायासे संकेत कळून येतात. पुढे समर्थ काय म्हणतात तेही महत्त्वाचं आहे. वेद वेद गर्भ वेदांत, सिद्ध सिद्ध भाव गर्भ सिद्धांत, अनुभव अनुर्वाच्य धादांत सत्यवस्तू. वेद वेदांचं रहस्य किंवा वेदांतामध्ये काय सांगितलं आहे त्यातलं रहस्य किंवा सिद्धांताचे अनुभव हे सगळे अवर्णनीय आहेत. पण असं असलं तरी वेद किंवा वेदांतामधून आत्म्याची प्राप्ती होत नाही, आपल्या स्वरूपाचं ज्ञान होत नाही. पुस्तक वाचून जसा पदार्थ बनत नाही त्यातला हा प्रकार आहे. पण आपल्या मार्गाबद्दल मार्गदर्शन तरी निदान मिळतं, पण हे तेव्हाच घडून येतं जेव्हा पादसेवन भक्तीजवळ असते. पादसेवन नसेल तर फक्त मग ग्रंथवाचनाचा अभिमान पदरात पडेल. इतकं या पादसेवनाचं महत्त्व आहे. कारण काय आहे, मूळ जी वस्तू आहे, परमात्मतत्व, आपलं आत्मस्वरूप आहे, ते आहे अनुर्वाच्य. म्हणजेच ते कोणत्याही इंद्रियांच्या किंवा वर्णनाच्या कक्षेत बसत नाही. असं असं केलं म्हणजे आत्मस्वरूपाची प्राप्ती होईल अशीही वस्तुस्थिती नाही, कारण कुठल्याही साधनेने किंवा प्रयोगाने आत्मा प्राप्त करून घेताच येत नाही, कारण ती प्राप्त करून घेण्याची मुळात वस्तूच नाही. तो सर्वत्रच आहे, अस्तित्व रूपानं नटलेला आहे, सच्चित आनंद स्वरूप आहे. साधनेनं फक्त त्याचा अनुभव जाणण्याची पात्रता निर्माण होते इतकंच. अन्यथा आत्मा कालही होता, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. तीच एकमेव सत्य वस्तू आहे. समर्थ म्हणतायत, अनुभव अनुर्वाच्य धादांत सत्यवस्तू.
या ग्रंथांमधून मार्गदर्शन मिळेल, पण तेही पादसेवन असेल तर. मुळात जे आत्मस्वरूप आहे, जे आत्मवस्तू आहे, ती मात्र वेगळी राहते अनुभवापासून. अनुभवापासून वेगळी असलेली धादांत अशी सत्यवस्तू म्हणजे आत्मा. समर्थ पुढे काय म्हणतात पहा. बहुधा अनुभवाची अंगे सकळ कळती संत संगे, चौथे भक्तीचे प्रसंगे गौप्यते प्रगटे. आपण जे आत्तापर्यंत बोलत होतो त्याच्यावरती समर्थांनी एक प्रकारे शिक्कामोर्तबच केलं. अनुभवाची अंगे संत संगतीमध्ये कळून येतात असं त्यांनी विधान केलं. ते म्हणतायत या चौथ्या भक्तीचं निरूपण करताना काही गुपितं समोर येत आहेत, कारण हे खरोखर गौप्य आहे, गुप्त असलेल्या आत्मस्वरूपाविषयीचं ज्ञान आहे. अन्यथा आपलं काय होतं, आपण बाहेर येणाऱ्या अनुभवांनीच भुलून जातो. मूर्तीच्या डोक्यावरचं फूल पडलं, माझ्या मनातलं ओळखलं गेलं, माझा आजार दूर झाला किंवा माझी अडचण दूर झाली वगैरे वगैरे. मूळ परमार्थाचा अनुभव मात्र अत्यंत निराळा आहे. हा अनुभव आहे आत्मवस्तूचा, सत्यवस्तूचा, पण ती वस्तूच अनुभवाच्या पलीकडची आहे. त्यामुळे त्या मार्गावर फक्त चालत राहता येतं. मग राहतो प्रश्न मार्गाचा, आणि त्याचा अनुभव संत संगतीमध्ये कळून येतो. ती जर नसेल, पादसेवन भक्तीचा तिथे स्पर्श नसेल, तर ना आत्मस्वरूपाची ओळखण आहे ना योग्य पद्धतीनं साधना आहे. या आत्मवस्तूचं थोडं विवरण समर्थ करतायत आणि सांगतायत की हे गुरुपदिष्ट मार्गानंच प्राप्त होऊ शकतं. ते म्हणतायत, प्रगट वसोनी नसे, गौप्य असोनी भासे, भासा अभासाहून अनारिसे गुरुगम्य मार्ग. परमात्मवस्तू प्रगट असूनही नसल्यासारखी वाटते आणि अदृश्य असूनही मनाला मात्र जाणवते, त्याचा भास होतो असं ते म्हणतायत. आणि ती कशी आहे? भास आणि आभास यांच्या पलीकडची आहे. हेच मगाशी आपण बघितलं की आत्मवस्तू अनुभवाच्या कक्षेमध्ये येत नाही, अनुभवाच्या पलीकडची ती आहे. पण गंमत अशी झाली आहे की ती दिसत नसली तरी त्याचं अस्तित्व मात्र आहे हे जाणवतं. तर्काने ते लक्षात येतं की आत्म्याशिवाय हे शक्य नाही. म्हणून आपली साधनेमध्ये अडचण होते. आपल्याला जशी इंद्रियांच्या माध्यमानं जीवन जगायची सवय आहे, तसंच साधनासुद्धा इंद्रियांनी करण्याचीच सवय आहे. यापुढे जाऊन अनुभवांच्या बाबतीत सुद्धा आपली इंद्रियेच आपण गुंतवून ठेवलेली आहेत.
जसं कालच्या निरूपणात विषय आला की अमुक अमुक महाराज बोलतात, अमुक अमुक साधूंचा अनुभव आला, हे सगळं आपण अनुभवांमध्ये गणतो, कारण व्यवहारातीलच सवय आपण परमार्थामध्ये लावतो. जसं मनुष्य दिसणं आणि मनुष्याचा आवाज येणं हे आपल्या इंद्रियांच्या अंगानं व्यवहारात घडतं, अध्यात्मातही तसंच असेल असं आपल्याला वाटतं. मात्र परमात्म्याची अनुभूती भास आणि आभास यांच्या पलीकडची आहे असं स्पष्ट आपल्याला समर्थ सांगतायत. त्यांचं हे सांगणं ऐकलं तरी पाहिजे ना. आपण काय करतो, सद्ग्रंथांचं संतवचनांचं परिशीलन न करता परमार्थ मार्गात पडतो. असं न करता त्यांचं परिशीलन करावं आणि मग परमार्थ साधनेला प्रारंभ करावा. आणि साधनेला प्रारंभ जरी केला तरी संतवचनांपासून लांब कदापि जाऊ नये. समर्थ फक्त एवढंच सांगून थांबत नाहीत की आत्मवस्तू भासाभासाच्या पलीकडची आहे. ते म्हणतायत की ती प्राप्त होते फक्त गुरुगम्य मार्गानं. गुरुगम्य म्हणजेच सद्गुरुपदिष्ट साधनेनं, सद्गुरू जे सांगतील त्या मार्गानं. आपल्या सगळ्यांना ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रातील चांगदेवांची गोष्ट माहीत आहे की चांगदेवांना कसा गर्व झाला होता आणि तो गर्व घेऊनच ते कसे माऊलींना भेटायला आले आणि तेही वाघावर बसून. पण ते भेटायला येण्याच्या आधी माऊलींनी त्यांना पत्र लिहिलं. त्या पत्राची सुरुवात होती, स्वस्ति श्री वटेशू जो लपोनी जगदाभासू. नंतर त्याला चांगदेव पासष्टी असं नाव पडलं. सुरुवातीलाच माऊली सांगतायत की आत्मा लपलेला आहे म्हणून जगाचा भास समोर दिसत आहे. जगाचा अनुभव आहे कारण आत्म्याचा अनुभव नाही, आणि ज्याला आत्म्याचा अनुभव आहे त्याला जगाचा अनुभव राहत नाही. असा हा अलौकिक उपदेश. समर्थही आपल्याला तेच सांगतायत की परमात्मा जरी कळत नसला, दिसत नसला तरी अस्तित्व मात्रानं सर्वत्र आहे आणि त्याच्या सत्तेवरतीच भास आणि आभास सुरू आहेत. पण तो मात्र या भास आभासाच्या पलीकडचा आहे. म्हणजे त्याला जाणून घेण्यासाठी आपल्यालाही भासाभासाच्या पलीकडे जावं लागेल आणि ते पलीकडे नेण्याचं सामर्थ्य केवळ सद्गुरूंमध्ये आहे. म्हणून गुरुगम्य मार्गाला महत्त्व आहे. या गुरुगम्य मार्गाचा पुसटसा उल्लेख ते पुढं करतायत. मार्ग होये परी अंतरिक्ष, जेथे सर्व ही पूर्वपक्ष, पाहो जाता अलक्ष लक्षवेना.
गुरुगम्य मार्ग अंतरिक्षामध्ये आहे असं ते म्हणतायत. हे अंतरिक्ष म्हणजेच आपलं चिदाकाश, आपल्या मस्तकाचा प्रदेश, ज्या प्रदेशाच्या वरच्या बाजूला सहस्रदळ स्थान आहे. या प्रदेशाची सुरुवात होते आपल्या भ्रूमध्यस्थानापासून, ज्याला त्रिकूट किंवा आज्ञाचक्र अशी संज्ञा आहे. वेगवेगळ्या साधन मार्गांमध्ये या स्थानाला वेगवेगळ्या संज्ञांनी ओळखलं जातं, पण चिदाकाशाची मूळ सुरुवात ही या भ्रूमध्यस्थानापासून होते. आणि मग हा प्रदेश लंबगोलाकार असा पसरलेला असून आपल्या मस्तकाच्या वरच्या भागात जिथे ब्रह्मरंध्र आहे तिथपर्यंत त्याचा विस्तार आहे आणि त्याच्यावर सहस्रदळ स्थान आहे. या अंतरिक्षालाच चिदाकाश, मूर्ध्नी आकाश किंवा अंतराकाश अशी सुद्धा संज्ञा आहे. या चिदाकाशाच्या संज्ञासुद्धा वेगवेगळ्या संप्रदायात वेगवेगळ्या आहेत. काही ठिकाणी याला स्मशान असंही संबोधतात. समर्थ म्हणतायत, या अंतरिक्षामध्ये गुरुगम्य मार्ग आहे, जेथे सर्वही पूर्वपक्ष असं ते म्हणतात. या गुरुगम्य मार्गामध्ये, चिदाकाशामध्ये आपलं मन, आपली बुद्धी या सगळ्याचा लय होतो असं ते सांगतायत. आपला तर्क इत्यादी गोष्टी ज्या बुद्धीतून प्रगट होतात तीच इथे राहत नाही. साधक आपल्या मनाला ओलांडून उन्मनी अवस्थेमध्ये जातो आणि आत्म्याशी एकरूपता पावतो. कारण आपण आत्तापर्यंत जसं पाहिलं की या आत्म्याचा अनुभव घ्यायला गेलं तर अनुभव येत नाही, पण तो आहे मात्र. म्हणून आपल्याला ज्यांच्या ज्यांच्या माध्यमानं अनुभव येतो त्या सगळ्या गोष्टींना मागं सारावं लागतं. देह, मन, बुद्धी या त्या गोष्टी. या अंतराकाशामध्ये या सगळ्याचा लय होतो आणि जीव आत्मस्वरूपाशी मिलन पावतो. समर्थ म्हणतायत, पाहो जाता अलक्ष लक्षवेना. अलक्ष असलेलीच ही वस्तू, कारण ती लक्षली जात नाही म्हणून अलक्ष. त्याला पाहायला गेलं तर ती पाहता येत नाही अशी ही वस्तू. या वस्तूची प्राप्ती या गुरुगम्य मार्गाने होते असं समर्थ या ओवीमध्ये सांगतायत. लक्षे जयासी लक्षावे, ध्याने जयासी ध्यावे, ते गे तेची आपण व्हावे, त्रिविधा प्रचिती. आपण तेच होऊन जाणं हे या परमार्थ साधनेमध्ये घडून येतं. लक्ष देऊन ज्याला लक्षायचं किंवा ध्यान करून ज्याचं ध्यान धरायचं त्याच्याशीच आपण एकरूप होतो. याचा अर्थच असा की त्रिपुटीचा संपूर्ण लय होतो. ध्येय, ध्याता, ध्यान या तीन गोष्टी न राहता तिथे फक्त राहतं आत्मस्वरूप, आपलं निखळ अस्तित्व.
समर्थ म्हणतायत, हे होण्याचा मार्ग तीन पद्धतींनी आहे: शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती. शास्त्रप्रचिती म्हणजे शास्त्रांमध्ये याबद्दल सांगितलेलं आहे ते ज्ञान. ते ज्ञान जेव्हा आपण गुरूंकडून ऐकतो तेव्हा त्याची होते गुरुप्रचिती. कारण भगवंत आहे असं सगळ्या ग्रंथांमध्ये सांगितलंय, पण त्याने ती गुरुप्रचिती नाही झाली. भगवंताला पाहिलेले सद्गुरू जेव्हा भेटतात आणि ते जेव्हा भगवंताचं ज्ञान सांगतात तेव्हा ती झाली गुरुप्रचिती. थोडक्यात काय, सद्गुरूंनी आपल्याला सांगणं की तू आत्मस्वरूप आहेस ही गुरुप्रचिती आहे. पण त्यांनी सांगून आपल्याला तो अनुभव येत नाही. त्यासाठी करावी लागते ती साधना. साधना केल्यानंतर गुरूंचं वचन अनुभूतीला येणं, प्रत्ययाला येणं ही झाली आत्मप्रचिती. समर्थ सांगतायत, या तीन मार्गांनी आत्म्याचा अनुभव गाठता येतो. आधी हे कळावं लागतं की आत्मा काय आहे, मग सद्गुरूंकडून ते ऐकावं लागतं की आत्म्याचं स्वरूप म्हणजेच माझं खरं स्वरूप आहे, आणि मग साधना करून त्याची प्रत्यक्ष प्रचिती घ्यावी लागते. आणि प्रचिती येते म्हणजे तरी नेमकं काय होतं? समर्थ म्हणतायत, तेगे तेची आपण व्हावे. आपणच परमात्म स्वरूप होऊन जातो, हीच खरी प्रचिती. देव पहावया गेलो तव तो देवची होऊनी ठेलो, असं तुकाराम महाराज म्हणतात. समोर श्रीकृष्ण प्रगट झाला, मारुती प्रगट झाला, प्रभू रामचंद्र प्रगट झाले, आपले सद्गुरू प्रगट झाले, कुठले तरी स्वामी महाराज प्रगट झाले, म्हणजे प्रचिती आली? मुळीच नाही. अशी प्रचिती ही खरी परमार्थ प्रचिती नव्हेच. समर्थ सांगतायत, भगवद रूप होऊन जाणे हीच खरी प्रचिती. रामकृष्ण परमहंस त्यांच्या गुरूंकडे म्हणजे तोतापुरी बाबांकडे गेले. तोतापुरी बाबा म्हणाले, ध्यान लावून बैस, ध्यानात काय दिसतंय सांग. रामकृष्ण म्हणाले, काली माता दिसत आहे. तोतापुरी बाबा म्हणाले, कापून टाक तिला. रामकृष्ण म्हणाले, जमत नाहीये, ती येतच आहे समोर. तोतापुरी बाबांनी एक बारीक दगडाचा तुकडा घेतला आणि रामकृष्णांच्या भ्रूमध्यस्थानी जोरात दाबला. इथे बघ म्हणाले, समोर काली आली तर तिला मारून टाक. नंतर रामकृष्णांनाही जमलं आणि ते त्याच्याही पलीकडे गेले. समर्थ आपल्याला वेगवेगळ्या ओव्यांमधून हेच सांगत आहेत की तेगे तेची आपण व्हावे हीच खरी परमार्थातील प्रचिती आहे.
भगवंताची वेगवेगळ्या रूपांपैकी कुठली तरी रूपे दिसणे किंवा साधू संतांची दर्शने होणे ही परमार्थातील खरी प्रचिती असती तर आपण म्हणजे ते नाही असा अर्थ झाला असता. पण परमार्थातील वस्तुस्थिती अशी आहे की आपणच आत्मस्वरूप आहोत. त्यामुळे आत्मस्वरूपाकार होऊन जाणे हीच खरी प्रचिती आहे. साधू संत प्रगट झाल्याची उदाहरणे मात्र आहेत, पण त्यांनी प्रगट झाल्यानंतरही साधनेचा मार्ग सांगितला आहे. त्यांचे प्रगट होणे हा साधनेचा शेवट नाही किंवा अनुभवही नाही. जसं की जेव्हा gondavalekar maharaj लहानपणी गुरुशोधार्थ फिरत होते तेव्हा त्यांच्यापुढे रामकृष्ण नावाचे सत्पुरुष प्रगट झाले आणि त्यांनी श्री महाराजांना तुकामाईंकडे पाठवले. मार्गच दाखवला. दर्शन होणे म्हणजे आत्मपरिचिती नाही. समर्थ आपल्याला वेगवेगळ्या प्रकारांनी परमार्थ साधनेत सावध करतायत बरं का. आपण प्रामाणिकपणे अंतर्मुख होऊन पाहिलं तर आपल्या चुका आपल्या आपल्यालाच लक्षात येतील, कुणी त्या सांगण्याची गरजही नाही. मग कळेल की शांतपणे, प्रामाणिकपणे, तळमळीने, प्रेमाने, भक्तिभावाने नामामध्ये राहणे, आपल्या साधनेमध्ये राहणे हेच खरे शहाणपण आहे. साधना करताना, नाम घेताना आपले आपल्याला आपण विसरून जावे हीच खरी महाराजांची कृपा आहे. आणि ही कृपा पदरात पडण्याचा मार्ग म्हणजे पादसेवन भक्ती आहे. समर्थ म्हणतायत, असो ही अनुभवाची द्वारे कळती सारासार विचारे, सत्संगे करोनी सत्योत्तरे प्रत्ययासी येती. असे हे सगळे अनुभवाचे प्रकार आहेत, किंबहुना अनुभवाबद्दलची ही सत्यता आहे. आपल्या अंगी जर सारासार विचार बांधला आणि सत्संगती खऱ्या अर्थानं घडली तर हे सगळं कळेल, असं समर्थ म्हणतायत. यापुढे सुद्धा परमात्म्याचं स्वरूप कसं आहे आणि पादसेवन भक्तीनं आपण ते कसं ओळखू शकतो याचं समर्थांनी वेगवेगळ्या पद्धतीनं निरूपण केलंय. ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.